नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातील एका जिल्हा परिषदेच्या शाळेत माजी विद्यार्थ्यांना चक्क सिंघमच्या डायलॉगवर रील बनवल्याचा प्रकार उघडकीस आला आहे.
हाँ वो, हाँ, कहाँ वो इंस्पेक्टर बाजीराव?
वो सब राउंड पे गए।
बुलाना बुलाना उसको, बोलना जयकांत शिकरे is waiting, बुलाओ उसको। आने दो साले। सिंघम। ए, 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 जानता भी है तू मेरे को? हाँ, मेरे पावर को?
जानता हूं, मर्डरर है तू साला। फाइल भी पढ़ी है मैंने तेरी और पावर भी देख लिया। 4 घंटे के अंदर कुत्ते की तरह भाग कर आ गया। आईडी दिखा।
कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील दर्याचे वडगाव या ठिकाणी असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेत एका माजी विद्यार्थ्यानं सिंघमच्या डायलॉगवर रील बनवल्याचा प्रताप उघडकीस आला आहे. यातील धक्कादायक गोष्ट म्हणजे ही रील बनवण्याची परवानगी शाळेच्या मुख्याध्यापकांनीच दिल्याची कबुली स्वतः मुख्याध्यापकांनीच दिली आहे. यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर आता शिक्षणाधिकाऱ्यांनी या संपूर्ण प्रकाराची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.
प्रसारमाध्यमातील म्हणजे वृत्तपत्रातील बातमी मी आता सकाळीच वाचली आणि तो रील देखील माझ्या व्हॉट्सअपवर आलेला आहे आणि मी इमिजिएटली त्या मुख्याध्यापकाचा खुलासा मागवलेला आहे. त्या खुलासा आल्यानंतर इमिजिएट आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.
नेमकं शाळेत रील बनवणे कितपत योग्य आहे किंवा शाळेत रीती किंवा शाळा सुधारणी करण्यासाठी आपला प्रयत्न आहे आणि एकीकडे हा प्रताप घडलेला आहे.
तर खरं शाळा ही सरकारी मालमत्ता आहे. सरकारी मालमत्ता असं खाजगी कामासाठी किंवा असं रील्स बनवण्यासाठी देणं हे कंप्लीट चुकीचं आहे. त्यामुळेच आम्ही खुलासा घेऊन इमिजिएटली कारवाई करतो.
आपल्याकडून अशी परवानगी दिली जाते का? हा काय नेमका विषय?
हे परवानगी देत असतो आम्ही शाळांचं शूटिंगसाठी. आता म्हणजे मी इथे आल्यापासून तर बऱ्यापैकी काही शॉर्ट फिल्म बनवायची असतील, काही डॉक्युमेंटरी बनवायची असेल तर आम्ही यापूर्वी परवानग्या दिलेल्या आहेत. पण परवानगी देत असताना रितसर आमच्याकडे ॲप्लिकेशन येतं जिल्हा परिषदमध्ये. ॲप्लिकेशनवर आम्ही त्यांनी कशासाठी ती फिल्म ते कशासाठी बनवणार आहेत, त्यांचा हेतू काय आहे, सामाजिक प्रबोधनात्मक जर गोष्टी असेल तर यापूर्वी आम्ही परवानगी दिलेली आहे.
खरं तर हे माजी
रील बनवली त्यांनी तुमच्याकडे परवानगी मागितली किंवा शाळेकडे परवानगी मागितली?
अशी माझ्याकडे सध्या तरी माझ्या कार्यालयात त्यांनी परवानगी मागितलेली नाहीये. शाळेकडे परवानगी मागितली होती का किंवा शाळेने लेखी परवानगी दिली होती का याची माहिती आत्ता माझ्याकडे उपलब्ध नाही, म्हणूनच मी खुलासा मागवला.
विद्यार्थी आहेत आणि त्यांनी फोटो काढण्यासाठी परवानगी मागितली असे मुख्याध्यापकांचं म्हणणं आहे. काय नेमकं?
तुमच्याप्रमाणे मी पण प्रसारमाध्यमामध्येच हे वाचलेलं आहे. माझ्याकडे कुठलेही डॉक्युमेंट उपलब्ध नाहीत म्हणून मी लेखी त्यांना नोटीस पाठवून खुलासा मागवला.
काय नेमकं आव्हान असणार आहे?
नाही, आव्हान तर असंच असेल, शाळा ही सरकारी मालमत्ता आहे आणि कुठल्याही सरकारी मालमत्तेचा गैरवापर म्हणजे रील्स बनवणं किंवा कुठल्याही अशा पद्धतीचं शूटिंग करणं हा चुकीचा प्रकार आहे आणि असा चुकीचा प्रकार खपवून घेतला जाणार नाही.